या घडीची एक महत्त्वाची बातमी हाती येत आहे. पुणे नाशिक महामार्गाच्या बोटा येथे झालेल्या अपघातामध्ये बोटा ग्रामस्थ व एन एच आयच्या अधिकाऱ्यांमध्ये मोठी बाचाबाची व हाणामारी. पुणे नाशिक महामार्गाच्या बोटा परिसरात झालेल्या अपघातादरम्यान एकाचा जीव गेल्याने बोटा ग्रामस्थ झाले संतप्त व आक्रमक होत एन एच आयच्या अधिकाऱ्यांना दिला चोप. बोटा ग्रामस्थांकडून एन एच आयच्या अधिकाऱ्यांची दिवाळी धूमधडाक्यात.
महाराष्ट्र ऑनलाईन मधून बोलतोय, पत्रकार आदेश वाकळे. जी काल परवा जी घटना झाली त्यामध्ये अ, तुमचे काही व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत, त्यामध्ये तुम्ही एन एच आयच्या ज्या काही गाड्या आहेत त्यांच्या काचा फोडताना किंवा त्या कर्मचाऱ्यांना मारहाण करताना नक्की दिसत आहेत. नक्की हा प्रकार नक्की तळपे साहेब काय आहे?
हो हो. तर अ, साहेब, जय भीम साहेब. मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा संघटक आहे, अहिल्यानगर अहिल्यानगर.
हा बोला. नक्की काय प्रकार घडलेला होता त्या दिवशी?
अहो, काय झालं माहिती आहे का, एका आमच्या इथं असं बोट्यात का मी दूध घालायला गेलेलो होतो सकाळचं,
बर बर.
आणि अ, साडेनऊच्या दरम्यान असं कळालं का बाबा अमक्या अमक्या ठिकाणी एक जम्मू काश्मीरच्या ढाब्याच्या समोर एक ऍक्सिडेंट होऊन व्यक्ती पडलेला आहे.
बर.
मग त्याला पाहण्यासाठी आम्ही तिथं गेलतो, पण नेमकं कोण आहे त्याची ओळख पटवावं आणि आपला इथला असेल तर बा त्याला लवकरात लवकर दवाखान्यात नेता येईल ह्या हिशोबाने आम्ही तिथं गेलतो.
बर बर.
मग तिथं गेल्याच्या नंतरून त्यांनी काय केलं, अं, आम्ही तिथं गेलो त्या ठिकाणी,
बर. नाही, तो व्यक्ती पडलेला होता, त्याला प्रथम उपचार भेटलेला होता का?
तिथं
रुग्णवाहिकेची सोयीची सोय झाली होती का?
त्याला हा त्याला तिथं रुग्णवाहिका गाडी येऊन त्याला आळेफाटा साईडला घेऊन गेलती.
बर बर बर.
आणि अं, जो त्या ठिकाणी जो दुसरा रस्ता आहे आपला अं, पुणेकडून नाशिककडे येणारा मार्ग, तो बंद होता.
हा. बर बर बर. बर.
आणि मग त्याची विचारणा करण्यासाठी आम्ही तिथल्या त्या एन एच हायवेचे जे लोक आहेत ती त्यांना आम्ही विचारपूस केली बाबा, मी त्यांना माझं I card दाखवलं
बर बर.
आणि त्यांना विचारपूस केली का बा साहेब हे काय आहे बुवा, हे तुम्ही का असं केलं बा, तिकडला रस्ता आम्ही बोटा गावच्या अं, ग्रामपंचायतनं एक चार पाच दिवसापूर्वी त्यांना निवेदन दिलं होतं का दोन्ही रस्ते चालू कर ठेवण्यात यावेत.
बरोबर आहे, दिवाळीचे दिवस आहेत.
हो, दिवाळी सणासुदीचे दिवस आहेत, पुणे नाशिक महामार्ग हा अतिशय वाहतुकीचा रहदारीचा रस्ता आहे आणि त्यातल्या त्यात मनमाड नगर जी र- वाहतूक होती ती सुद्धा ह्या मार्गाने वळवून देण्यात आलेली.
बरोबर.
म्हणजे वाहतूक,
मला सांगा, तो जो जखमी होता त्याची प्रकृती सध्या कशी आहे?
अहो साहेब, तो पाच दहा मिनिटातच एक खिंडीपर्यंत अँब्युलन्स जात नाही तर तो एक्सपायर झाला.
अ, नक्कीच तुमच्या भावना आम्ही समजू शकतो. नक्की आता हे जे एन एच आय चे कर्मचारी आहेत त्यांनी तुमच्यावर गुन्हा दाखल केला आहे, नक्की काय तुम्ही सांगाल बरं?
नाही, त्या- त्यांनी काय केलं माहितीये का, त्यांनी अरेरावीची भाषा केली आम्हाला पहिले प्रथम.
हा.
आणि अं, मी त्यांना I card दाखवलं होतं तरी त्यांनी मा- एवढं काही हे सिरियसली घेतलं नाही. वरून त्यांनी आमच्या पक्षश्रेष्ठींना सुद्धा आरेरावीच्या भाषेत त्यांनी शिवीगाळ केलेली.
अ, नक्कीच सणासुदीचे दिवस होते, एकेरी मार्गाने वाहतूक सुरू होती आणि एकाचा जीव गेला होता, त्यामुळेच तुम्ही त्या ठिकाणी अ, झालेला हा संपूर्ण प्रकार आम्हाला दिसतोय.
हा हा
अ, धन्यवाद तळपे साहेब, तुम्ही महाराष्ट्र ऑनलाईनशी बातचीत केल्याबद्दल.
हा हा ठीक आहे, ठीक आहे.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.